बाकी कोणालाही भेटणार नाही, कोणालाही भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावातले सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उभा उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, की त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काहीच देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाहीतर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात राखून ठेवत नाही, याची चिंता करू नका. म्हणून हे भाषण ऐकून ते उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुक करून टाका, करून टाका. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता एकतीस मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय, पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार. समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही, निधी कट, बोंबलत बसून द्या माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कुठली चिंता नाही. आपला कार्यक्रम सर्व स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकार्याने सांगेन, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलोय ना, तुला पण तुझं भलं करून टाकेल. म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन की ह्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे, चव्हाण साहेब येणाऱ्या निवडणुका आपण शत प्रतिशत भाजपच्या दिशेने आपण लढवलं पाहिजे. शत प्रतिशत होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढत लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊन दे, ताकदीने लढू. जे येतील तो पुढे महायुतीचेच बसणार आहे, दुसरं कोण तिथे बसणार नाही, आम्ही काय बसायला देणार नाही. चुकून काय दोन चार निवडून आले त्यांनाही फोडून आम्ही आतमध्ये घेणार, तिथे काय तिथे ठेवणार नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. आता या जिल्ह्यामध्ये महायुती सोडून बाकी अन्य कोणीही जास्त राजकारण करू शकणार नाही, याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, एवढा विश्वास चव्हाण साहेबांना मी सांगतो. कारण का काय दहा वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, चांगली ट्रेनिंग मिळालेली आहे त्रास देणे, कारण मलाही भरपूर त्रास विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलेला निधीच्या बाबतीमध्ये, आपल्या पोलीस कारवाईच्या बाबतीमध्ये भरपूर त्रास दिला. एकदम पीएचडी केलेला पैकी कार्यकर्ता आहे आणि नेमकं आता मी सत्तेमध्ये आलेलो आहे, खूप लोकांना त्रास झालेला आहे त्या गोष्टी. आता अनुभव टप्प्याटप्प्याने होईल, थोडं हळद निघून दे पालकमंत्र्याची, कळेल काय असतं ते.
आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेल, भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक तालुक्यामध्ये ताकदीने वाढला पाहिजे, एवढी जबाबदारी आपण सगळ्या जणांनी घ्यावी. आज ओरस मंडळाचा ज्या पद्धतीने मेळावा झाला, प्रभाकरजी, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मेळावे घेऊ आणि ह्या ताकदीने घेऊ. आणि हे उरले सुरले आहेत ना त्या त्या तालुक्यात त्यांना पण घेऊ टाकू. सगळेच काय आता ओरसपर्यंत येऊ शकले नाही, काही लोकांना आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये ठेवलंय, तर फोटो सगळ्यांचेच आले पाहिजे ना त्या त्या तालुक्यामध्ये. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठी ताकद आज या निमित्ताने पाहायला मिळालेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे, या निमित्त ताकद त्यांची वाढवायची आहे. साहेब ज्या पद्धतीने आज राज्यासाठी काम करताय, फार जवळून अनुभव घ्यायला मिळालेला आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षासाठी काम करत असताना फार आपण प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र मेहनत करावी. आज आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत ते सन्मान्य राणे साहेबांनी खासदार असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत हे लक्षात ठेवा. राणे साहेब खासदार ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या नेतृत्वात तुम्ही सगळेजण काम करतात, म्हणून तुम्ही सगळेजण ताकदीने काम करा, मेहनत घ्या. मी तुम्हाला विश्वास देतो, चव्हाण साहेब समोर आहे, आपला पक्ष तुमच्या निश्चित पद्धतीने दखल घेईल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. फक्त कोणीही चुकून विरोधकांना कुठल्याही पद्धतीने खतपाणी घालू नका, मदत करू नका. सगळ्या गोष्टीवर आमच्या फार बारकाईने लक्ष आहे, तुम्हाला सांग, कारण हा तुमच्यामध्येच राहिलेला कार्यकर्ता आहे. गावागावात तो थोडं राजकारण आपल्याला कळतं, कोणाला कोणाचे फोन जातात, अवेळी फोन जातात, हे सगळ्या गोष्टी माहीत असलेल्या पैकी आहे. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये यापुढे महायुतीच्याच माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली सगळ्या काय गोष्टी वाढल्या पाहिजे, एवढं ह्या निमित्ताने मी सांगतो, इथेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.